कुठं निघाली सानू? कुठं निघाली तू आता?
वणीला. वणीला.
देवीला का? नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Milind Chaudhari दीक्षिकर या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही पुरीला आलो आहे. शेलूपुरी चांदवड तालुक्यातील एक गाव आहे, मामाचं गाव, माझ्या मामाचं गाव आणि सासूरवाडी पण. आज वणीला जायचा प्लॅन ठरला आहे सर्वांचा आणि सर्वजण निघताय. हे बघा, हे पुरी गाव, खंडेराव महाराजांचं मंदिर. इथं मारुती मंदिर आहे या बाजूला. वणीपासून आता पुढं आलो आहे आम्ही. डोंगर रांग बघा, सुंदर झाडी, ढग बघा खाली उतरले डोंगरावर, सुंदर. हा संध्याकाळचा नजारा. वरती आलोय आता आम्ही घाटामध्ये. संध्याकाळचे 6:30 वाजले. धुकं डोंगरावरती उतरले. खूप मनमोहक दृश्य, वळणावळणाचा घाट आणि हे सुंदर असं दृश्य. पावसाळ्यात खूप सुंदर असं दृश्य असतं हे बघण्यासारखं. फायनली इथं पोचलो आहे आम्ही आता गडाच्या पायथ्याशी. गाडी लावून आणि आता निघालो आम्ही पायी. 7:30 वाजले.
आपला महाराष्ट्र हा ऋषीमुनींचा, देवी देवतांचा आणि धार्मिक स्थळे ग्रंथांचा. भागवत ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे 108 शक्तिपीठे आहेत, तर आपल्या महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठे आहेत. त्यापैकी अर्धपीठ म्हणजेच आपली सप्तश्रृंगी माता. सप्तश्रृंगी माता इथं कशी आली याची कथा बघू. महिषासूर नावाचा राक्षस होता. त्याने घनघोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवांनी त्याला वरदान दिलं की तुला देव, दानव, मानव कोणीही मारू शकणार नाही. हे वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने यज्ञभंग करायला सुरुवात केली. ऋषींना मारलं आणि स्वर्गलोकावर पण आक्रमण केलं. सर्व देव भयभीत होऊन ऋषीगण आणि देव महादेवांकडे गेले आणि देवाला म्हणाले, या संकटातून तुम्ही वाचवा. महादेव म्हणाले की महिषासुराला देव, दानव आणि मानव मारू शकत नाही, मात्र स्त्री मारू शकते. पार्वती मातेचा अंश हा महिषासुराचा अंत करेल. त्यावेळेस मार्कंड ऋषींनी मोठा यज्ञ केला. पार्वती मातेचा अंश अग्नीत उतरला. या यज्ञाला सर्व देव उपस्थित होते. त्या यज्ञातून महाकालीचं रूप बाहेर आलं. 18 भुज असलेली माता त्यातून बाहेर आली. सर्व देवांनी आपापली शस्त्रे मातेला दिली आणि सर्व शस्त्र घेऊन माता युद्धासाठी तयार झाली. महिषासुराला आव्हान करून मातेनं प्रचंड रूप, दोघांमध्ये महाभयंकर युद्ध झाले. सर्व सेना मरण पावली. हे बघून महिषासूर पळू लागला. हवेच्या वेगाने माता त्याच्या मागावर होती. मातेने सप्तशृंगी गडाजवळ आल्यानंतर महिषासुराला त्रिशूळ मारला, परंतु तो त्याला लागला नाही. आजही त्या त्रिशूळाच्या खुणा डोंगरावरती आहेत. काही अंतरावर गेल्यानंतर मातेनं महिषासुराचा वध केला. युद्ध संपलं. युद्ध करून थकलेली माता विश्राम करण्यासाठी सप्तशृंग गडावर आली. तोच हा गड म्हणजे सप्तशृंग गड. आता सप्तशृंग हे नाव या गडाला कसं पडलं, तर सप्तशृंग हे 7 रंगांचा डोंगर आणि 7 शिखरांचा डोंगर, त्यामुळं म्हणून या डोंगराला सप्तशृंग गड असं म्हटलं जातं.
आता गाभाऱ्यात आलो होतो आम्ही. बघा, खूप प्रचंड गर्दी. पौर्णिमेचा दिवस, रक्षाबंधनाचा दिवस. मातेचे भाविक खूप श्रद्धेने इथे आलेले होते. मम्मीने त्यांच्याकडे पूजेचं साहित्य गेलं, मी मागे असल्यामुळं त्यांना म्हटलं पूजेचं साहित्य देवीच्या चरणावर द्या. ऋषी सानूला घेऊन पुढे चालला होता, नितीन भाऊ पण पुढे होते. बघा सानू आणि माझ्यामध्ये किती अंतर आहे. ते खूप पुढे गेलेले आणि मी मागं थांबलेलो आहे. कशी बाय करते बघा. देवीच्या गाभाऱ्यासमोर सिंह आहे. बघा, प्रचंड अशी गर्दी. आणि आता मातेचं दर्शन झालेलं आहे. सुंदर ती मातेचं रूप, सुंदर ती मूर्त. सप्तशृंग माते की जय. फायनली दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलेलो आहे. गाभाऱ्याच्या बाहेर उभा आहे आता. गाभाऱ्याच्या बाहेरच इथं पैसे कॉईन लटकवले जातात. जान्हवीचा कॉईन थांबला आहे. <laughs> ऋषी हसतोय. मम्मी, नितीन भाऊ आणि बाली पुढे निघाले. मम्मी उभी आहे. जान्हवीने आम्ही निघालोय आता खाली जाण्यासाठी. मामी पण लावून बघते. गाभाऱ्यात जाण्याचा आणि बाहेर येण्याचा मार्ग. गडाच्या पायथ्याचं दृश्य बघा, इथून किती मनमोहक दिसतं. शांत वातावरण.
सानू आणि मी सगळ्यांच्या अगोदर गडाच्या पायथ्याशी आलो आहे. नितीन भाऊ आणि प्रतिभा येत आहे, त्या पाठोपाठ मम्मी येते. थकल्या या सर्व, मामी खूप थकली आहे. खाली उतरल्यानंतर गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिथं सर्वांनी दर्शन घेतले. खाली आल्यानंतर दिव्यांची माळ दिसते. सुंदर असा परिसर. समोर नारळ फोडण्याची जागा आहे. मामी आणि मम्मी
परू दीदी काय करते तू?
शूटिंगसाठी उभे आहे.
परू, ए परू, परू काय करते तू? हा,
नारळाचं पाणी.
नारळाचं पाणी पिती? पिली का? जय माता दी म्हण, जय माता दी.
अरे बाई, अगं ते स्टील आहे, स्टील आहे, ते फुटत नाही त्याच्यावर.
तर मंडळी भेटूया आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. सप्तशृंगी माते की जय. धन्यवाद.